काय घे.
स्वयंपाक पण नाही आहे, आज सुट्टी आहे, कारण की गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे neetu's vlog. आणि आजच्या व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे, कामं झालेले आहेत, पूजा वगैरे झाली. आता जाऊया थोड्या वेळाने मंदिरामध्ये. चला मग मंदिरामध्ये जाऊया. मग गेलो मंदिरामध्ये. तर हा आला शाळेतून, मोठा मुलगा आहे हा. नंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर त्याची वाट पाहतपर्यंत एवढा वेळ झालेला आहे, कारण की सकाळी ची शाळा राहते अकरा वाजेपर्यंत वगैरे. आणि मग त्याला पूजा करायला लावली आणि नंतर मग आलो घरी. तर त्यांनी केली पूजा. चमेलीच्या तेलाचा दिवा इथे लावलेला लावून नेला होता घरून. अगरबत्त्या लावल्या, फुलं वगैरे वाहिले त्यांनी. नंतर त्यांनी नारळ फोडून घेतलं आणि इकडे बाजूलाच होतं शंकरजीचं मंदिर, तर मी तिथे पूजा वगैरे मी करून घेतली. तर अशा प्रकारे मग गेली मी चक्कीवर, कारण की गहू ओलवले होते आणि धापोडे करायचे आहे, तर ज्वारी पण दळून आणायची होती. त्यामुळे मग शेवयाचे गहू आणि ज्वारी दळून आणायची होती मला, कारण की धापोडे बनवायचे आहे, शेवया करायला टाकायच्या आहे. मग आलो घरी दळण करून. तर मग इथे गव्हाचं जे आहे शेवयाचे ग गहू दळून आणलेले होते, तर ते मी चाळून घेतले आणि ते चाळायला तीन ते चार वेळा तरी चाळावंच लागतात.
गहू ओलवले होते शेवळ्यासाठी, तर दळून आणलेले आहे आणि आता चाळून घेतलं दोनदा.
तर
तर हा एक कोंडा निघाला, रवा गाळायच्या चाळणीने गाळून घेतलं. नंतर सेकंड टाइम त्याच्यापेक्षा थोडी बारीक आणि आता एकदम बारीक चाळणीने मी चाळून घेणार आहे. तीनदा हे चाळून घ्यायचं. नंतर मग या कणकेला आहे ना थोडंसं म्हणजे असं मोकळं ठेवायचं, असं लगेच चक्कीवर न्यायचं नाही शेवळ्या बनवायसाठी. म्हणजे कसं आहे, त्यांच्याकडे भरपूर असे ऑर्डर असतात, त्यामुळे ही बांधून राह राहते, त्यामुळे कणिक खराब होऊ शकते. तर शेवळ्याची कणिक कसं आपण गहू ओलवले असतो ना, तर घरी चाळल्यानंतर थोडंसं तिला असं छान असं सुकू द्यायचं, नंतरच ते चक्कीवर न्या. तर कणिक काही खराब वगैरे होत नाही आणि छान अशा शेवळ्या होतात. तीन वेळा तरी, तीन ते चार वेळा तरी चांगलं असं चाळून घ्यायचं. तर मी आता तिसऱ्यांदा चाळून घेणार आहे. तर हे बघा, छान असं बारीक येत आहे तिसऱ्यांदा. याच्यामध्ये रवा पण मिसळवतात शेवळ्या करत असताना.
नंतर मग इथे गहूचे जे आहे भिजत टाकले होते कुरोडीसाठी, तर त्या त्याच्यामधलंसुद्धा पाणी चेंज केलं. आता हा चला आता आपलं हे दळ म्हणजे गाळून वगैरे झालेलं आहे. तर मी आता शेवळ्याचं नेऊन ठेवते आणि थोडंसं मार्केटला पण जायचं आहे, म्हणजे थोडं सामान वगैरे. चला तर मी शेवळ्या करण्यासाठी कणिक देऊन दिली जिथे शेवळ्या करतात, आणि मग मॉलमध्ये सामान घेतलं. तर बघू शकता एवढं सामान घेतलेलं होतं. तर चला आता घरी जाऊया. आता आलेलो आहे आम्ही घरी आणि घरी आलो, थोडंसं मॉलमध्ये गेलो होतो कारण की वॉशिंग मशीन लिक्विड नव्हतं आणि आता स्वयंपाक पण नाही आहे, आज सुट्टी आहे कारण की मंदिरामध्ये जेवायला जायचं आहे. तर म्हटलं चला थोडंसं सामान पण घेऊन यायचं. बघा इथे माझं मेन म्हणजे तर ते वॉशिंग मशीनचं लिक्विड नव्हतं, त्यासाठी मेन स्पेशली जावं लागलं आणि चहापत्ती नव्हती. मग याच्यासोबत बघा असं होते, एकासोबत आपण एवढं सामान घेऊन येत असतो, बापरे. हे बघा हे काय आणलं आहे आणि फोड भरायला फोड भरायला कसं आहे का काय आहे सांगा बरं आता.
हम्म काय केक
घरचा पण असंच आहे सेम. छान आहे.
हम्म
हो चला आता थोडंसं फ्रेश होऊ आणि जेवायला जाऊ मंदिरामध्ये. आता मंदिरामधून वगैरे आली, बसली थोडंसं. नंतर मग ते ज्वारीचं जे दळून आणलेलं होतं ज्वारीचं पीठ, तर ते आपल्याला धापोळे बनवायचे आहे, त्यासाठी मी इथे भिजत घालत आहे. तर डबा घेतला, त्यामध्ये पीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून चांगलं भिजवून घ्यायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजे असं. तर मी मोजून वगैरे काही घेतलेलं नाही आणि मीठही टाकलेलं नाही. जेव्हा मी शिजवील ना पीठ ज्वारीचं तेव्हाच मी मीठ टाकणार आहे. तर आता हे भिजवून झालं तर डब्यामध्ये भिजवलं तर झाकण लावून ठेवण्याची गरज नाही. झाकण लावून जर ठेवलं ना तर ते खूप तसं जे म्हणतो ना आपण काय बुरशी लागल्यासारखी होईल असं. तर त्याला असं मी कोपर झाकून घेतला आणि मग ते असं दोन दिवस मी आंबवणार आहे. आंबट तिखट असे खूप छान लागतात हे धापोडे. आता मी दिवसभरापासून साडी घालून आहे, तर मी आता करते चेंज आणि थोडंसं चेहरा वगैरे धुते. तर चला, तर आता मी चेहरा धुतलेला आहे, कपडे चेंज केले आणि छान चेहरा धुतल्यानंतर मस्तपैकी असं हे घेते. नाईट क्रीम आहे, तुम्ही तुम्ही जे पण यूज करत असाल ते यूज करा, नाईट क्रीम पण यूज करा.
टिकली कुठे गेली माहीत नाही, पडली. मी चेहरा धुतला ना आत्ता, लावून घेते. तर अशा प्रकारे आहे. आता उद्या पाहू, जर पीठ आंबलं ज्वारीचं तर मग धापोडे करू. आणि आज मी शेवळ्याचं नेऊन ठेवलेलं आहे आणि माझ्या वड्या व्हायच्या राहिलेल्या आहेत. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर उद्या कामं आहेत भरपूर, टेरेस वगैरे साफ करायचं आहे. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, sweet dream, take care, bye.